पुन्हा जातोय भांडूपला, Devendra Fadanvis बोलतायत. घटनास्थळावर आहेत. सनराईज हॉस्पिटलला आग लागली, दहा जणांचा मृत्यू झाला. Devendra Fadanvis बोलतायत.
तुम्ही आज माहिती घेतलेली आहे, काय माहिती मिळाली आपल्याला आणि या संपूर्ण घटनेला तुम्ही कोणाला जबाबदार ठरवताय?
बघा, पहिल्यांदा तर झालेली घटना अत्यंत गंभीर आहे. हे कोविड हॉस्पिटल या ठिकाणी सुरू झालं, या मॉलला ओसी नव्हती, पण मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्हाला त्यावेळेस आवश्यकता असल्यामुळे आम्ही ती सुरू केली. पण यातला महत्त्वाचा विषय असा आहे की भंडाऱ्याची घटना झाल्यानंतर सगळ्या हॉस्पिटल्सचं फायर सेफ्टी ऑडिट आम्ही करू अशा प्रकारची घोषणा ही माननीय मुख्यमंत्र्यांनी केली होती. विशेषतः जे मेकशिफ्ट हॉस्पिटल्स आहेत किंवा टेम्पररी सुरू केलेले हॉस्पिटल्स आहेत याची फायर सेफ्टी ही तात्काळ झाली पाहिजे अशी वारंवार मागणी होती, ते देखील आम्ही करू असं सांगितलं होतं. पण कुठलंही फायर सेफ्टी ऑडिट या ठिकाणी झालेलं दिसत नाही. सरकार घटना घडली की केवळ घोषणा करते, घोषणेच्या पलीकडे सरकारच्या माध्यमातून काही झालेलं या ठिकाणी दिसत नाही. आणि अनेक गोष्टी आता या ठिकाणी आल्यानंतर समजत आहेत, म्हणजे विशेषतः रेस्क्यू करण्याकरता कशा अडचणी आल्या, कारण त्याची व्यवस्थाच या ठिकाणी नव्हती, किंवा अनेक संभ्रमाच्या देखील गोष्टी येत आहेत की आग नेमकी कुठे लागली आहे, मग त्याचा काही पी एम सी बँकेशी संबंध आहे का असंही काही लोक सांगतात, त्यातलं सत्य माहिती नाही. पण अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी काही दुकानदार येऊन सांगतायत की आमची एन सी एल टीत केस होती म्हणून आग लागली. ठीक आहे, या सगळ्या कथा ज्या आहेत त्याच्यावर आज विश्वास ठेवण्याचं कारण नाही, कारण त्याचं संपूर्ण आपल्याला विश्लेषण करावं लागेल. पण जी घटना घडली आहे त्याच्यामध्ये मात्र बी एम सीचं सरकारचं अतिशय अक्षम्य अशा प्रकारचं दुर्लक्ष आणि ढिसाळपणा हा स्पष्टपणे या ठिकाणी दिसतो आहे. आता ठीक आहे की त्या संदर्भात आत्ता काही फार बोलणं योग्य होणार नाही, कारण आत्ता लोक सगळे दुःखात आहेत. पण मला हे समजत नाही की अजून किती लोकांची मौत झाल्यानंतर या सरकारला जाग येणार आहे आणि अशा प्रकारच्या ज्या व्यवस्था या ठिकाणी उभ्या केल्या जात आहेत, आता मेकशिफ्ट व्यवस्था देखील ज्या तयार केलेल्या आहेत त्यातही कुठे फायर सेफ्टी नाही आहे. ईश्वराच्या कृपेने तिथे काही झालं नाही आणि होई नाही, पण उद्या अशी एखादी घटना घडली तर कोणाला आपण जबाबदार ठरवणार आहोत? आणि म्हणून मला असं वाटतं या घटनेची सखोल कारवाई झा सखोल चौकशी झाली पाहिजे, कारवाई झाली पाहिजे आणि अशा घटना होणार नाहीत याकरता घोषणा नाही तर ॲक्च्युअल ॲक्शन ही सरकारच्या वतीनं झाली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
दोन महिन्यापूर्वी एक ऑडिट झालेलं होतं, ते ऑडिट मॉलचं झालेलं होतं आणि त्यामध्ये या मॉलमध्ये सेफ्टी नाही आहे असं सांगण्यात आलेलं होतं. तरीही दोन महिने कुठलीही कारवाई झालेली नाही आणि आता ही आग लागण्याची घटना घडते.
नाही आहे, हे फायर सेफ्टी ऑडिटच्या संदर्भात जर कारवाई झालेली नाही तर त्या संदर्भात जे जबाबदार आहेत त्यांच्यावर तात्काळ कारवाई केली पाहिजे. आज ये जो आग यहाँ पर लगी है बहुत ही सीरियस इस प्रकार का ये सारा मसला है. कई लोगों की मौत हुई है, कई लोग मौत के मुंह में चले गए हैं और एक प्रकार से इसमें सरकार की और बी एम सी का अक्षम्य इस प्रकार का हम लोग कह सकते हैं कि उन्होंने कोताही इसमें बरती है, क्योंकि विशेष रूप से भंडारा की घटना में जहां दस बालक जलकर मर गए, उस घटना के बाद सरकार ने घोषित किया था कि सारे हॉस्पिटल्स का हम लोग सेफ्टी ऑडिट करेंगे, फायर सेफ्टी ऑडिट करेंगे. ये तो बिना ओ सी की बिल्डिंग, जहां पर मुख्यमंत्री जी कहते हैं कि कोविड को देखते हुए हमने मान्यता दी थी, सबसे पहले तो फायर ऑडिट यही करना चाहिए था. यहाँ पर कोई फायर ऑडिट नहीं किया गया. आज जब आग लगी तो अगर यहाँ पर रेस्क्यू की जगह होती तो लोगों को बचाया जा सकता था, लेकिन फायर ब्रिगेड को रेस्क्यू करने के लिए भी बहुत तकलीफ उठानी पड़ी. और कुल मिलाकर अगर हम देखें तो ये सारा जो मसला है ये सरकार का और बी एम सी के कोताही के कारण हुआ है और इसकी जांच होनी चाहिए और जो दोषी है उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए, ऐसी हमारी मांग है.
सी एम माफी मांग रहे, लेकिन जिम्मेदारी लेने के लिए तैयार नहीं इस घटना की.
देखिए, जिम्मेदारी तो लेनी ही पड़ेगी और केवल उनको नहीं तो जो जो जिम्मेदार है और विशेष रूप से बी एम सी में जिस प्रकार से भ्रष्टाचार के माध्यम से किसी को भी परमिशन मिल जाती है, कैसी भी परमिशन मिल जाती है, ये सारी चीज़ों की जिम्मेदारी ये बी एम सी को भी लेनी पड़ेगी, सी एम साहब को भी लेनी पड़ेगी और सरकार को भी लेनी पड़ेगी.
या भागात असे अनेक अनधिकृत हॉस्पिटल आहेत, अनेक अनधिकृत नर्सिंग होम आहेत अशी सुद्धा माहिती मिळते आणि दर काही वर्षांनी इथं बिल्डिंग कोसळण्याच्या घटना सुद्धा घडत असतात.
मला असं वाटतं की एकूणच बी एम सीचं प्रशासन हे भ्रष्टाचाराने इतकं पोखरलेलं आहे की त्यातनं कुठली ॲक्शन होईल असं वाटत नाही. माझं तर मत असं आहे की न्यायालयाने सुमोटो या संदर्भातला कॉग्निझन्स घेतला पाहिजे आणि बी एम सीला या ठिकाणी डायरेक्टिव्ह दिल्या पाहिजे.
इस इस लापर इस लापरवाही को सी एम मानने के लिए तैयार नहीं है, जबकि सी एस की रिपोर्ट को लेकर के कहीं ना कहीं रश्मि शुक्ला को दोषी जरूर ठहराया गया है. पूरी रिपोर्ट कल आपने देखी होगी, कितना गंभीर मानते हैं?
देखिए, पहले तो मैं इस घटना के बारे में बोलूँ तो मुझे ऐसा लगता है कि मैं ऐसा मानता हूँ कि यहाँ पर सबसे ज़रूरी ये बात है कि इसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए. यहाँ पर जो जो इलीगल हॉस्पिटल्स चल रहे हैं, इलीगल बिल्डिंग्स है, उसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए. लेकिन बी एम सी का प्रशासन भ्रष्टाचार से इतना ज़्यादा सड़ चुका है कि वहाँ से कार्रवाई होगी ऐसा लगता नहीं. मैं तो मानता हूँ माननीय हाई कोर्ट ने खुद इसका संज्ञान लेना चाहिए, इसकी कमेटी हाई कोर्ट ने तैयार करनी चाहिए और उसके अंतर्गत इस पर कार्रवाई होनी चाहिए.
C S C S C S report को लेकर के सी एस की रिपोर्ट को लेकर किस तरीके से देख रहे हैं और खास करके ऐसे समय में जब रश्मि शुक्ला को खुद दोषी बना दिया गया इस पूरी रिपोर्ट में?
देखिए, कल जो सी एस की रिपोर्ट उन्होंने दी है मैं ऐसा मानता हूं क्योंकि सी एस श्री सीताराम कुंटे को मैं अच्छे से जानता हूं, वो सीधे राह चलने वाले व्यक्ति है और वो रिपोर्ट पढ़ने के बाद मैं तो ऐसा मानता हूं कि रिपोर्ट उन्होंने तैयारी नहीं की. ये रिपोर्ट शायद मैं ऐसा मानता हूं कि जितेंद्र आव्हाड या नवाब मलिक इन्होंने शायद तैयार करके उनको दी और उन्होंने सिग्नेचर की है. इसका कारण यह है कि इस रिपोर्ट में इतनी फैलसीज है. सबसे पहली फैलसी क्या है तो वो ये है कि ये रिपोर्ट ऐसे कहती है कि जब नेशनल सिक्योरिटी का मुद्दा, पब्लिक ऑर्डर का मुद्दा ये उपस्थित होता है तभी इस प्रकार से टैपिंग किया जा सकता है और हमको गलत बताकर हमारे से परमिशन ली. मैं ऐसा मानता हूं कि अगर आप जो टेलीग्राफ एक्ट है इसमें टैपिंग के बारे में जो पैराग्राफ वो पढ़ेंगे उसमें स्पष्ट रूप से कहा है कि incitement of commencement of offence, मतलब कोई भी गुनाह अगर होने वाला है ऐसी जानकारी होगी तो टैपिंग किया जा सकता है, लेकिन उतनी लाइन इस रिपोर्ट में काट दी गई, मतलब ये रिपोर्ट ही फैब्रिकेट हो रहा है, उतनी लाइन ही काट दी गई है. मैं सवाल पूछना चाहता हूं कि ए सी बी जिस समय टेलीफोन टैपिंग करती है उस समय कौन से कानून के तहत करती है? इसी के तहत करती है, incitement of commencement of offence, और इसलिए वहां नेशनल सिक्योरिटी नहीं होती, भ्रष्टाचार का मुद्दा होता है. दूसरा, इस ये जो रिपोर्ट है इस रिपोर्ट में ये कहा गया है कि भाई रिपोर्ट खुले होने से कई अधिकारियों के ऊपर उसमें आंच आई या उनको बदनामी सहन करनी पड़ी. मैं सवाल पूछना चाहता हूं, रिपोर्ट खुला किसने किया? मैंने तो केवल कवरिंग लेटर दिया था. इस रिपोर्ट को खुला किया मंत्री श्री नवाब मलिक इन्होंने, नवाब मलिक इन्होंने किया. कई पत्रकारों ने उन्होंने भेजा हुआ रिपोर्ट मुझे भेजा कि नवाब मलिक जी ने ये मुझको रिपोर्ट भेजा है, और आप लोगों ने भी टीवी चैनल पर दिखाया कि नवाब मलिक जी ने रिपोर्ट वहां पर पब्लिक किया. तो रिपोर्ट पब्लिक करने का काम तो नवाब मलिक जी ने किया है. और तीसरी इसमें सबसे बड़ी फैलेसी ये है कि ये जो कहा जा रहा है कि ये तो ट्रांसफर हुई नहीं, मैं तो केवल नवाब मलिक जी ने जो पांच पन्ने दिए हैं उसमें बारह ट्रांसफर्स ऐसी है, बारह कि जो कन्वर्सेशन में भी आती है, कन्वर्सेशन में भी आती है और वो ट्रांसफर भी हुई है. तो इसलिए ये कुल मिलाकर रिपोर्ट जो है, ये रिपोर्ट एक ढकोसला है. ये रिपोर्ट जो है ये <clears throat> court में टिकने वाला नहीं है और हमारे पास तो अब इस रिपोर्ट के खिलाफ इतनी इंफॉर्मेशन है, जब उचित समय आएगा तो कोर्ट में वो सारी इंफॉर्मेशन हम निश्चित रूप से पेश करेंगे.
बीजेपी के कहने पर बीजेपी के कहने पर इस तरीके के इस तरीके के बीजेपी के कहने पर इस तरीके
सर मराठी, सर मराठी, सर मराठी, मराठीत मराठी सांगा.
ते टॉप सिक्रेट अहवाल आहे आणि अशा प्रकारे समोर आणल्यानंतर एक गुन्हा दाखल होतो मुंबई सायबर क्राईम मध्ये, तर त्याच्याकडे तुम्ही कसं बघता, कारण त्याची चौकशी होणार?
की चीजें तैयार की गई थी.
असं आहे की काल मा-, माननीय जे आपले, अ, सचिव आहेत, मुख्य सचिव श्री सीताराम कुंटे यांनी जो रिपोर्ट दाखल केला आहे, मी सीताराम कुंटेंना अनेक वर्षापासून ओळखतो, ते सरळ मार्गी अधिकारी आहेत, त्यामुळे असा रिपोर्ट ते तयार करतील असं मला वाटत नाही. माझं तर मत आहे की हा रिपोर्ट हा, अ, श्री जितेंद्र आव्हाड किंवा नवाब मलिक यांनी तयार केला आणि कुंटे साहेबांनी केवळ त्याच्यावर सही केली आहे. याचं कारण सांगतो, रिपोर्टमध्ये इतकी फॅलसी आहे, इतक्या चुकीच्या गोष्टी या रिपोर्टमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पहिली गोष्ट, त्यात असं सांगण्यात आलेलं आहे की नॅशनल सिक्युरिटीचा मुद्दा असला तरच अशा प्रकारचं टॅपिंग करता येतं. परमिशन मागितली होती हे सांगितलंय, पण ते नॅशनल सिक्युरिटीचा मुद्दा नव्हता. हे अतिशय चुकीचं आहे. जाणीवपूर्वक कशा कशाला परमिशन दिली जाते याची शेवटची ओळ गाळून या रिपोर्टमध्ये टाकण्यात आली. आणि शेवटची ओळ अशी आहे की त्या ठिकाणी incitement of commission of offence, म्हणजे कुठलाही ऑफेन्स होणार आहे असं जर वाटलं तर टेलिफोन टॅपिंग करता येतं. एसीबीला, अँटी करप्शन ब्युरोला टॅपिंगची जी काही अधिकार दिले आहेत ते याकरताच दिलेले आहेत की जर करप्शन होत आहे आणि त्यातनं ऑफेन्स होणार आहे असं माहिती असलं तर अशा प्रकारचं टॅपिंग करता येतं. त्यामुळे जाणीवपूर्वक चुकीचं, केवळ सोयीचं हे त्याच्यामध्ये कोट केलं आहे. दुसरं त्यात असं म्हटलेलं आहे की रिपोर्ट बाहेर आल्यामुळे अनेक अधिकाऱ्यांना मानसिक याला समोर जावं लागत आहे. आता रिपोर्ट बाहेर कोणी आणला? मी तर केवळ दोन पानं दिले होते, बाकी सगळा रिपोर्ट सील्ड एन्व्हलपमध्ये मी सन्माननीय केंद्रीय गृह सचिवांना दिला. हा रिपोर्ट पत्रकारांना दिला नवाब मलिक यांनी, आणि पत्रकारांनी स्वतःही सांगितलं आणि आपल्या अनेक चॅनलवरही दिसलं की नवाब मलिक साहेबांनी रिपोर्ट पूर्ण फोडून त्या ठिकाणी आणि त्यातली पाच सहा पानं ही त्यांनी लोकांना दिली. त्याच्यामुळे खरं म्हणजे हा रिपोर्ट जो बाहेर आला किंवा कोणाला जर मानहानी सहन करावी लागत असेल तर ती त्यांच्यामुळे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, या रिपोर्टमध्ये असं म्हटलं आहे की त्या बदल्या झाल्याच नाही आहेत. नवाब मलिक साहेबांनी जो रिपोर्ट फोडलाय तेवढाही रिपोर्ट बघितला तर त्यातल्या जवळजवळ अकरा बारा बदल्या ज्या आहेत त्या बदल्यांचा उल्लेख जो सहा पॉईंट तीन जी बीचा डेटा आहे त्या डेटामध्ये त्या ठिकाणी येतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की या संदर्भात डीजींनी स्वतः, तत्कालीन डीजी यांनी स्वतः सी I D inquiry करा असं स्पष्ट लिहिलेलं असताना ती सी I D inquiry कोणी थांबवली हा देखील यातला प्रश्न आहे. आणि म्हणून काहीच हरकत नाही आहे, सरकारला जी चौकशी करायची आहे ती केली पाहिजे. या संदर्भात खूप पुरावे आमच्याजवळ, आम्ही कोर्टामध्ये ते सगळे पुरावे देऊ.
लेकिन जिस तरीके लेकिन जिस तरीके से जिस तरीके से
देखिए, अभी मैं अभी ये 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 मॉल किस किसके करीबी का है, इसके ऊपर जाने की जगह जो भी होगा, जिसका भी होगा, उसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए.
लेकिन।
विधानसभेचे विरोधी पक्षनेते Devendra Fadanvis यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते भांडूपच्या रुग्णालयाच्या परिसरामध्ये होते जिथे आग लागली आणि दहा जणांचा मृत्यू ओढावला. महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, ज्यांचं ज्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे त्यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा जबाबदारी स्वीकारली पाहिजे. या घटनेमध्ये दहा जणांचा मृत्यू झालेला आहे, ही गंभीर बाब आहे असं Devendra Fadanvis म्हणाले. पत्रकारांनी त्यांना फोन टॅपिंग आणि रश्मी शुक्ला यांच्यावरचे आरोप आणि होणारी कारवाई यावर प्रश्न विचारला असता त्यांनीही थेट उत्तरं या सगळ्याला दिली आहेत. इथेच थांबतोय, काही क्षणामध्ये पुन्हा ताज्या घडामोडींसह भेटूया. पहा फक्त News eighteen Lokmat. जाताना फक्त एक आवाहन करतो, कुठल्याही परिस्थितीमध्ये सावधानता बाळगणं आता गरजेचं झालेलं आहे. मास्क लावा, सॅनिटायझेशन स्वतःचं करत राहा, आजूबाजूला घराचं करत राहा आणि सोशल डिस्टन्सिंग पाळा, एवढं आवाहन News eighteen Lokmat कडून.